माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हंचाटे विद्यालय सोलापूर प्रशालेमध्ये तीनशे पंच्याण्णव्या शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे प्रमुख माननीय श्री भालचंद्र हंचाटे सर, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री संजय पारवे सर, संस्थापक ज्ञानेश्वर माऊली युवा प्रतिष्ठान व तसेच प्राथमिक मुख्याध्यापिका सौ शैलजा कटारे मॅडम, संस्था सचिव युवा नेते रोहितदादा हंचाटे, माध्यमिकचे मुख्याध्यापक माननीय श्री हनुमान साळुंके सर व प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि सर्व विद्यार्थी पालकवर्ग उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी मनोगत व वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे लेझिम नृत्य सादर केले. शिवरायांच्या गाण्यांवरती मुलींनी नृत्यही सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार इयत्ता नववी विद्यार्थ्यांनी केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.